नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण देवत्व प्राप्त केलेली महान शक्ती असलेले कणकवलीचे परमहंस भालचंद्र महाराज यांचा जीवन प्रवास आणि त्यांचे कार्य तसेच त्यांनी दिलेली शिकवण याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. परमहंस भालचंद्र महाराज ही एक देवत्व प्राप्त केलेली महान शक्ती आहे. आयुष्यभर तप साधनेत मग्न असणारे आणि भक्तांची दुःखे निवारण करणारे भालचंद्र बाबा अखंड मौनधारी व दिगंबर अवस्थेत होते. बाबांच्या अखंड भक्तीने आणि समाधी स्थानाच्या दर्शनाने असंख्य भक्तांना बाबांच्या कृपेची प्रचिती येत आहे. बाबांच्या भक्तांमध्ये सर्व जाती, धर्म व पंथाचे भक्त आहेत. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबांचे भक्त आपणास कृपाछत्र लाभावे याकरता परमहंस भालचंद्र बाबांच्या तपश्चर्या स्थान व समाधीस्थानाच्या दर्शनाकरता आश्रमात नेहमीच येत असतात. भालचंद्र महाराज वास्तव्याला आले म्हणून कणकवली हे कोकणच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गाव श्रीक्षेत्र कणकवली झाले. वेंगुर्ले तालुक्यातील म्हापण या गावी श्री परशुराम ठाकूर आणि सौ आनंदीबाई या मात्यापित्यांच्या पोटी आठ जानेवारी एकोणीसशे चार या वर्षी परमपूज्य भालचंद्र महाराजांचा जन्म झाला. बाबांचे काही जीवन मुंबईत गेले. त्यांचे शिक्षण चुलते व मुंबईतील मावशी यांच्याकडे झाले. ते वसई हायस्कूलमध्ये शिकले, पण त्यांनी मध्येच शिक्षण सोडले. लहानपणीच मातापित्यांचे देहावसान, मॅट्रिकच्या परीक्षेत आलेले अपयश यामुळे निराश आलेल्या बाबांच्या जीवनात अचानक वैराग्य प्राप्त झाले. त्या स्थितीत भालचंद्र बाबा एक दिवस गारगोटी, कोल्हापूर येथे आले. तेथे गारगोटीचे एक साक्षात्कारी योगी पुरुष मुळे महाराजांच्या सानिध्यात आले. त्यांनी वर्षभर कोकणात भटकून देशावर पलायन केले. त्यांचे चुलते कोल्हापूर जिल्ह्यातील नितवडे गावी होते. ते तेथे हजर झाले. भालचंद्रांची ती अवस्था पाहून सर्वजण चकित झाले. त्यांना वाईट वाटले. त्यांनी त्याला अंघोळ घालून नवीन कपडे दिले. ते तेथूनही पसार झाले. ते रोज वीस वीस मैल पायपीट करत. कोणाच्याही घरी उभे राहत. कोणी भाकर तुकडा दिला तर खात. झाडाखाली अगर मंदिरात झोपत. भालचंद्र यांची शरीरयष्टी पार बदलून गेली. त्यांची वृत्ती सकल स्वजन सजावे, दुःखामुळे ते तेणे रघुभजनी लागावे अशा रामचंद्र रामदासांच्या तत्वानुसार खंबीर बनले. त्यांचे आतून नामस्मरण चालू होते. त्यांची वाटचाल त्या दिशेने होती. ते नागडे महाराज म्हणून प्रसिद्ध झाले. ते नग्न अवस्थेत फिरत असत. परंतु ते वारकरी समाजाचे दिव्य व्यक्तिमत्व होते. त्यांना कशाचीही तमा नसे. ते थंडी, वारा असताना फिरत. त्यांना मुले दगड मारत, वेडा समजत. साधू साधूला ओळखतो असे म्हणतात. एका महान साधूने त्यांना कोल्हापूरवरून सावंतवाडीला साटम महाराजांकडे जा म्हणून सांगितले. म्हणून तसेच पायपीट करत सावंतवाडीला आले. त्यांनी सावंतवाडी तालुक्यातील दापोली येथे साटम महाराजांच्याकडे येऊन सेवा चालू केली. बऱ्याच दिवसांनी साटम महाराज म्हणाले, हे भालचंद्रा, तू कणकवलीला जा. त्याप्रमाणे ते एकोणीसशे सव्वीस साली कणकवलीला आले. पण ते विचारमग्न आणि जप करण्यात गुंग असत. ते कणकवलीच्या जुन्या मोटर स्टँडवर झाडाखाली बसलेले राहत. कोणाशी बोलत नसत. त्यांना खाण्याची पिण्याची शुद्ध नसे. ते कोणी काहीही दिले तर मनात असेल तर खात, नाहीतर कुत्र्यांना घालत. लोक त्यांना वेडा म्हणत. त्यांना मलमूत्राची क्षिती नसे. एके दिवशी कोणीतरी त्यांना शेणाच्या गायरीत ढकलले. तेव्हा वासुदेव नावाच्या व्यक्तीने त्यांना बाहेर काढले. आंघोळ घातली. पोरांना हाकलून लावले. त्यांना चहापाणी पाजले. तेव्हा बुवा नावाचे सत्पुरुष आले आणि त्यांनी भालचंद्र यांना काशी विश्वेश्वराच्या मंदिराजवळ कामत यांच्या समाधीजवळ पडवी काढून दिली. मंदिर साफ करणारी आवडी व शेवंता या बायांकडून त्यांची सेवा चालू झाली. भालचंद्र यांची वागणूक निरासक्त आणि देहातीत होती. त्यांच्या तपश्चर्येत खंड पडला नाही. त्यांनी लोकांच्या छळाला दाद दिली नाही. कोणी भाकर दिली तर खात, नाहीतर फेकून देत. ते जपात मग्न असत. त्यांनी त्यांच्या वागणुकीमधून अविचाराने, अरेरावीने अंध झालेल्या समाजाच्या डोळ्यात अंजन घातले. साटम महाराजांना कणकवलीत भूक, तहान, सुख, दुःख यांची तमा न बाळगता भगवंताशी लय लावून बसलेल्या योग्याची विटंबना, त्यांच्या भक्तांची उपेक्षा चाललेली हे कळले. साटम कणकवलीला आले आणि त्यांनी लोकांना ईश्वराशी एकरूप झालेले बाबा पुण्यशाली मुक्तात्मा आहेत. त्यांनी तीन तपे कठोर साधना केलेली आहे असे सांगितले. साटम महाराज आल्यामुळे लोक खडबडून जागे झाले. लोकांना भालचंद्र महाराजांवर कृपेची धार आहे हे जाणवले. मग लोकांना बरेच अनुभव आले. ते दत्त अवतार कणकवलीला वाटू लागले. कणकवलीत एक सर्कस आली.
त्या मालकाने त्यांना गाडीत घालून नेले व सर्कशीत बसवले तर त्या दिवशी त्याला म्हणे खूप फायदा झाला. त्या सर्कशीतील धर्मराज नावाची व्यक्ती बाबांचे शिष्य बनले. त्यांच्या नावाचे देऊळ व आश्रम बांधले गेले. त्यासाठी धर्मराज, फलाहारी बाबा, राज महमद हुसेन असे शिष्य पुढे आले. बाबांचे भक्त देशाच्या कानाकोपऱ्यातून आहेत. सर्व जाती पंथाचे लोक मंदिरात येतात. त्यामुळे लोकांनी परमहंस भालचंद्र महाराज संस्थान काढले. लोकांनी जमलेल्या देणग्यातून आणि त्यात भर घालून सामाजिक, शैक्षणिक आणि भजन मंडळी असे कार्य चालू केले. त्यात वैद्यकीय, शैक्षणिक बाबींवर भर आहे. बाबांना काहीजण वेडे समजत होते. एखादा ज्ञानी माणूस बाबांना ओळखून त्याची पूजा करायचा. कोणी नमस्कार केला तर त्याला बा चमत्कार बाबांनी दाखवला. अशा प्रकारे बाबांची कीर्ती दूरवर पसरली. जो जे मागेल ते बाबा त्यांना देत गेले. आज भक्तांना विचारले तर विशेषतः कणकवली वासियांना विचारले तर ते सांगतील, आमच्या समस्या, दुःख, त्रास आम्ही बाबांजवळ मांडले आणि आम्ही चिंतेतून मुक्त झालो. त्यांच्या केवळ दर्शनानेच अनेकांना सुख शांती लाभल्याची उदाहरणे आहेत. परमपूज्य भालचंद्र महाराजांचे मूळ गाव कुडाळ तालुक्यातील म्हापण हे होय. तेथे ते गेल्याचीही नोंद आहे शाळेत. धर्मराज महाराज, फलाहारी महाराज, परमपूज्य राज अहमद हुसेन शहा पटेल बाबा हे परमपूज्य भालचंद्र महाराजांचे शिष्य होते. बाबांच्या आठवणीचा हा जीवनपट भावपूर्णरित्या न्याहाळत असताना जाणवते की कणकवलीमध्ये या सत्पुरुषाचे आगमन झाले आणि त्या दिवसापासून कणकवली गावचे सर्व रूपच पालटले. मुंबई लालबाग येथे श्री हनुमान मंदिरात सोळा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर या दिवशी अखंड हरिनामाचा जयघोष चालू होता. रात्री दहा पंचवीस वाजता भक्तांना दर्शन देत असतानाच ते अनंतात विलीन झाले. बाबांचे पार्थिव कणकवली येथे आणले गेले. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला म्हणजेच अठरा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर सध्याच्या आश्रमातील मध्य गाभाऱ्यात वेदमंत्र घोषात समाधी देण्यात आले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.